तिरंगा फडकविल्याच्या वादातून पाकिस्तानी अधिकाऱ्यांनी देवरी येथील यशला समुद्रात फेकल्याचा कुटुंबियांचा गंभीर दावा. सोमवारी दहा फेब्रुवारी रोजी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास यश देवरेचा भाऊ नयन देवरे यांनी माध्यमांशी साधला संवाद. पाकिस्तान हद्दीत तिरंगा फडकविल्याच्या वादामुळे मर्चंट नेव्हीत काम करणाऱ्या यश देवरेचा घातपात झाला असल्याचा दावा त्याच्या कुटुंबियांनी केला आहे. एकवीस वर्षीय यश देवरे स्वराज मरीन सर्व्हिसेस या कंपनीच्या जहाजावर ओ एस म्हणून कार्यरत होता. यशने सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी एम टी अथेना वन या जहाजावर भारतीय ध्वज अर्थात तिरंगा फडकवला होता आणि त्याचा स्टेटस त्याच्या मोबाईलवर देखील होता. त्या दिवशी यशने कुटुंबियांशी संवाद साधला होता, परंतु त्यानंतर त्याचा संपर्क तुटला. तत्पूर्वी संबंधित जहाजाचे अधिकारी कुटुंबियांना ईमेलद्वारे यश समुद्रात पडला असल्याचे सांगण्यात आले आणि त्याचा कुठलाही थांगपत्ता लागला नाही. यशचा भाऊ नयन देवरे यांनी माहिती दिली की प्रजासत्ताक दिनी तिरंगा फडकवण्यावर काही पाकिस्तानी अधिकाऱ्यांनी यशसोबत वाद घातला होता. या बाबतीत नयन देवरेने तक्रार दाखल केली आहे की जहाज पाकिस्तानाच्या सागरी हद्दीत असताना यशचा घातपात झाला असावा.
त्याचा संवाद आमच्याशी अठ्ठावीस जानेवारीला झालेला आणि त्यांनी स्टेटस ठेवलेले सव्वीस जानेवारीचे. तर तो आम्हाला असंही सांगत होता की तिरंगा फडकवण्यावरनं त्यां त्याची किंवा त्या आपल्या इंडियन क्रूची आणि पाकिस्तान क्रूची काहीतरी वादावाद झालेली तिथं. तर आम्हाला आमचा असा दावा आहे की जे पाकिस्तानी अधिकारी आहे आम्हाला त्यांच्यावर संशय आहे. तर महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्र महाराष्ट्राचे उप मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनी त्याची दाखल घ्यावी आणि आमची नम्र विनंती आहे की याच्यावर कडक कारवाई व्हायला हवी.
त्याने याबाबत ठाण्यातील मालपाडा पोलिसांनाही पुरावे देऊन तक्रार केली आहे.